TV10 महाराष्ट्रमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात TV10 Maharashtra. चला तर पाहू मग आजच्या घडामोडी.
1 जानेवारी शौर्य दिनाचे औपचारिक साधून गुगवाड, तालुका जत येथील धम्मभूमीत हजारो बौद्ध बांधवांची उपस्थिती. 1 जानेवारी शौर्य दिनाचे औपचारिक साधून सांगली जिल्ह्यातील आटपाडी, कवठेमहांकाळ तसेच कोल्हापूर, सांगोला, कर्नाटकातील काही भागातून आटपाडी, बोंबेवाडी गावातून मोठ्या प्रमाणात बौद्ध बंधू भगिनींनी उपस्थिती. सांगली जिल्ह्यातील जत तालुक्यात असलेल्या CR Sanglikar यांच्या प्रयत्नातून अथर्व चंद्रकांत सांगलीकर ट्रस्ट, गुगवाड येथे धम्मभूमीत शेकडो बंधू भगिनींची उपस्थिती. आज गुगवाड येथे 206वा शौर्य दिन साजरा झाला. शौर्य दिनानिमित्त येथे 28,000 पेशव्यांचा 500 महार सैनिकांनी केलेल्या पराभवाच्या प्रित्यर्थ शौर्य दिन साजरा करण्यात आला. बोंबेवाडी, तालुका आटपाडी येथील विवेकानंद खर्चे, भीमकन्या सिंधू खरात, प्रियंका खर्चे यांच्यासह बौद्ध बंधू भगिनींनी रमाई आंबेडकर यांच्या जीवनावरील भीमगीत साजरे केले. बाबासाहेबांच्या गाण्यावरती नाचून विजयाच्या घोषणा देत शौर्य दिनचा विजय उत्सव आनंदात साजरा करण्यात आला. प्रतिनिधी TV10 maharast samrat.
Priyanka Kharche, बोंबेवाडीत आलोय आम्ही. आम्हाला इथं आल्यावर लय भारी वाटतं. आम्ही एन्जॉय करतो इथं येऊन. नांदन नांदन
आसरमाच नांदन, नांदन नांदन आसरमाच नांदन, भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदन, भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदन. धनी असता मुलका तिरी पारपाडी कर्तव्य सारी, धनी असता मुलका तिरी पारपाडी कर्तव्य सारी. नांदन नांदन आसरमाच नांदन, भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदन.
धन्यवाद.
निळ्या रक्ताची धमक बघ, स्वाभिमानाची आग आहे. घाबरू नको कुणाच्या बापाला, मी भीमाची वाघीण आहे.
अजून एकदा ते हे झालं.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, गौतम बुद्धांचा. अरे बोला, अरे बोला, हिम्मत से बोला, ताकत से बोला, जोर से बोला. निळ्या निळ्या साडीला पांढरा खडा,
बाबासाहेब आले रस्ता सोडा.
निळ्या निळ्या साडीला पांढरा खडा,
बाबासाहेब आले रस्ता सोडा.
टिकला आंबा पाडाचा,
भीमाचा लाडाचा, भीमाचा किल्ला, भीमाचा किल्ला, भीमाचा किल्ला.
सांगली जिल्हा, सांगली जिल्हा, सांगली जिल्हा, जय भीम, जय संविधान.